नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चार मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली तेरा हजार नऊशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सतराशे बारा रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे एकोणीस हजार आठशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे पन्नास रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार नऊशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहाशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली तीन हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे तेराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. जात आहे लोकल कांदा.